भारतीय जनता पक्षाचं मला मोठं आश्चर्य वाटतं की सातत्यानं हा पक्ष पंतप्रधानांपासून घराणेशाहीच्या विरोधात बोलत राहतो. त्यांचे 149 पैकी 49 म्हणजे 32% उमेदवार हे घराणेशाहीतून आलेले आहेत. पत्रकाराचा मुलगा समजा पत्रकार झाला, लेखकाचा मुलगा लेखक झाला, चित्रकाराचा मुलगा चित्रकार झाला. याचा फटका लोकशाही व्यवस्थेला बसत नाहीये, म्हणजे बसता तरी खूप दुरून बसतो. इथे थेट लोकशाही डॅमेज होते, हा महत्वाचा मुद्दा आहे. घराणेशाहीला आपण खूप मोठा वाटा सत्तेमध्ये दिलेला आहे. त्यामुळे इथून पुढचे काही वर्ष अशाच प्रकारे मतदान केलं पाहिजे की घराणेशाहीचा उमेदवार असेल तर तो कितीही चांगला असेल तरी त्याला पाडा, अशीच भूमिका घेतली पाहिजे. एक आमदार उठतो आणि डायरेक्ट त्याच्या एक 25 वर्षाच्या मुलाला तिकीट देतो आणि 50-50 वर्ष त्याच्याबरोबर काम केलेला जो सिनियर कार्यकर्ता आहे त्याला मात्र तिकीट दिलं जात नाही. याच्याबद्दल राग त्या कार्यकर्त्याला यायला पाहिजे ना, आपल्याला येऊन काय उपयोग. आज आपण व्यक्तीच्या नावाने पक्ष ओळखतो, तर हे व्यक्तीचं प्रस्थ कमी करायचं असेल तर पक्ष पातळीवर संघटन मजबूत करायला पाहिजे.
स्वातंत्र्याची शंभरी पूर्ण केलेला भारत कसा असेल? NH 4, समृद्धी आणि शक्तीपीठ, महाराष्ट्राच्या हायवे संस्कृतीचं वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणंही बदलतंय का? महाराष्ट्राच्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा, विविध रिपोर्ताज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हायटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक the insight. अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.
नमस्कार, the politics मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला घराणेशाहीने ग्रासलंय का, यावर आपण आज बोलणार आहोत. त्याचं कारण म्हणजे नुकताच एक अभ्यास पुढे आलाय. त्या अभ्यासातलं एक महत्वाचं निरीक्षण म्हणजे 288 विधानसभा मतदारसंघांपैकी 237 उमेदवार ही घराणेशाहीची अपत्य आहेत. आणि आणखी एक आश्चर्याची बाब म्हणजे जो पक्ष सातत्याने घराणेशाहीच्या विरोधात बोलतो त्या पक्षानेही यंदाच्या विधानसभा निवडणुकीत सर्वात जास्त घराणेशाहीतून आलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिलंय. माझ्यासोबत आहेत ज्यांचा राजकीय घराणेशाहीचा अभ्यास नुकताच प्रसिद्ध झालाय, ते सामाजिक कार्यकर्ते आणि लेखक हेरंब कुलकर्णी सर. सर, स्वागत आहे तुमचं the politics मध्ये. सर, पहिल्यांदा म्हणजे हा तुम्हाला राजकीय घराणेशाहीचा अभ्यास का करावा असा वाटला?
मी ज्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये राहतो त्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये घराणेशाहीचं मोठं प्रमाण आहे. आणि दुसरी गोष्ट, मी एक कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता असल्यामुळं प्रत्येक क्षेत्रामध्ये जे काही नाकारलेले किंवा जे ज्यांना संधी मिळत नाही अशांविषयी मला सहानुभूती असते. आणि राजकारणामधल्या प्रस्थापित घराण्यांना जे महत्व आलेलं आहे किंवा प्रस्थापित घराण्यांमध्ये सत्ता मिळत असल्या, असं फिरत असल्यामुळं त्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना वर्षानुवर्ष काम करून कुठल्याही प्रकारे नेतृत्वाची संधी मिळत नाही आणि म्हणून त्यांनाच संधी मिळाली पाहिजे आणि राजकारणामध्ये लोकशाहीचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. लोकशाही ही तळागाळात झिरपली पाहिजे. आणि आज जी वंचित समूहामध्ये दलित, भटके विमुक्त किंवा अल्पसंख्याक या समूहातली मुलं शिकू लागली, आदिवासींची मुलं शिकू लागली, त्यांचे ॲस्पिरेशन्स तयार झाले, परंतु त्यांना पुढे जाण्यासाठी नेतृत्वाला आज एक घराणेशाही बॅरियर आहे, अडथळा आहे आणि म्हणून तो दूर झाला पाहिजे. अशा कार्यकर्त्याच्या व्यापक भूमिकेतून मी या विषयाकडे बघायचं ठरवलं. आणि एखाद्या विषयाला टोक यायचं असेल तर त्या आकडेवारीनं मांडलं पाहिजे असं मला नेहमी वाटतं. आणि म्हणून मग या निवडणुकीमध्ये मी पूर्ण 288 मतदारसंघांचा अभ्यास केला. तिथले पत्रकार, कार्यकर्ते यांच्याशी फोनवर बोलून कन्फर्मेशन केलं आणि मग ज्यांच्या घरात आमदारकी किंवा खासदारकी आहे अशा उमेदवारांची मी यादी करायला सुरुवात केली. याच्यामध्ये मी जर ज्यांचे वडील जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, ज्यांचे वडील कारखान्याचे चेअरमन होते, ज्यांचे वडील नगराध्यक्ष होते, ही संख्या जर घेतली असती तरी 237ची संख्या 337 झाली असती, अशी परिस्थिती आहे.
सर, तुम्ही 288 विधानसभा मतदारसंघातला राजकीय घराणेशाहीचा अभ्यास केला. तुमच्या अभ्यासातली महत्वाची निरीक्षणं काय काय आहेत?
बरोबर. पहिलं निरीक्षण हे आहे की जवळपास 61 मतदारसंघांमध्ये घराणेशाहीचे 2 पेक्षा जास्त उमेदवार होते. म्हणजे 237 मध्ये एक एक उमेदवार आहेच, पण त्यातल्या सुद्धा 61 मतदारसंघांमध्ये एकापेक्षा जास्त उमेदवार होते. म्हणजे 50 मतदारसंघ असे आहेत की जिथे 2 घराणेशाहीचे उमेदवार आहेत, 10 मतदारसंघ असे आहेत की जिथे 3 घराणेशाहीचे उमेदवार आहेत आणि एक मतदारसंघ असा आहे की जिथे 4 घराणेशाहीचे उमेदवार आहेत. म्हणजे हे 61 मतदारसंघामध्ये तुम्हाला चॉईसच नाहीये. तुम्हाला निवडायचं असेल तर दोघांपैकी एक घराणेशाहीचाच निवडावा लागतो, अशी परिस्थिती. दुसरी गोष्ट अशी की राजकीय पक्षनिहाय जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट झाली आणि आपल्याला असं वाटलं की ती घराणी विभागली जातील, परंतु दोघांनी पण घराणेशाहीलाच प्राधान्य दिलेले आहे. म्हणजे अजित पवार आणि Sharad Pawar या दोन्ही गटांमध्ये जवळपास 44%, 43% असं प्रमाण घराणेशाहीचं पडतं. काँग्रेस तर घराणेशाहीसाठी प्रसिद्धच आहे, त्यांचं 41% उमेदवार हे घराणेशाहीचे आहेत. भारतीय जनता पक्षाचं मला मोठं आश्चर्य वाटतं की सातत्यानं हा पक्ष पंतप्रधानांपासून घराणेशाहीशी विरोधात बोलत राहतो. त्यांचे 149 पैकी 49 म्हणजे 32% उमेदवार हे घराणेशाहीतून आलेले आहेत. शिवसेनेची परिस्थिती बरी आहे की दोन्ही शिवसेनेने 19-19% उमेदवार घराणेशाहीचे दिलेत, जरी त्यांचं वरिष्ठ नेतृत्व हे घराणेशाहीचं असलं तरी. त्यानंतर आणखी एक निरीक्षण असं की महायुतीनं एकूण 94 घराणेशाहीचे उमेदवार दिले आणि महाविकास आघाडीनं 100 उमेदवार घराणेशाहीचे दिले. उरलेले 43 जे उमेदवार आहेत हे इतर आहेत, म्हणजे अपक्ष आहेत की ज्यांना तिकीट नाकारलं पण आम्ही लढणार, हा जो घराणेशाहीचा कॉन्फिडन्स असतो त्याच्यातून 43 उमेदवार आलेले आहेत. प्रादेशिक जर विश्लेषण बघितलं तर 77 उमेदवार हे साधारणपणे पश्चिम महाराष्ट्रातून आहे आणि ते तर आगारच आहे घराणेशाहीचा. पण मला आश्चर्य असं वाटतं की 49 आणि 39 उमेदवार हे मराठवाडा विदर्भातून आहेत.
तर विदर्भ मराठवाड्यातही घराणेशाही वाढते आहे असं आपल्याला दिसून येतं. शहरी मतदारसंघांमध्ये घराणेशाहीचे उमेदवार कमी दिसतात. याचं कारण ती जागा धनिकांनी घेतलेली आहे. म्हणजे जे काही बिल्डर असतील किंवा जमिनीच्या व्यवहारामध्ये काम करणारे लोक असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे व्यापार करणारे लोक असतील, तर यांच्यामधून ते उमेदवार आलेले आहेत. म्हणून घराणेशाही ही धनिकांकडून रिप्लेस केली जाते आहे शहरी भागामध्ये असं आपल्याला जाणवतं. पण गणेश नायकांसारखं घराणं आहे की जे अगदी नव्या मुंबईतही टिकून आहे, अशी पण आपल्याला काही घराणी दिसतात. त्याच्यानंतर याच्यामध्ये नातेवाईकांच्या जोड्या हे यावेळच्या निवडणुकीचं वैशिष्ट्य आहे. त्याच्यामध्ये बाप आणि मुलगा अशी 2 जोड्या आहेत, बाप आणि मुलगी अशा 3 जोड्या आहेत, काका आणि पुतण्या अशा 6 जोड्या आहेत, भाऊ भाऊ अशा 11 जोड्या आहेत, त्यानंतर वडील भाऊ आणि बहीण अशा 3 जोड्या आहेत आणि पती आणि पत्नी अशी सुद्धा एक जोडी या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाली. काही बरोबर आहेत लढतात, काही एकमेकाच्या विरोधात लढतात. म्हणजे घराणेशाहीला कोणतंच सोयरे सुतक नसतं की एकतर आपल्या घराण्यामध्ये सगळं पाडून घ्यायचं, त्यानंतर काही जण वेगवेगळ्या पक्षातून लढतायत हे पण या निवडणुकीमध्ये दिसतं. म्हणजे समजा विजयकुमार गावित हे स्वतः भारतीय जनता पक्षाकडून लढतायत, पण मुलीने मात्र बंडखोरी केलेली आहे. छगन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून लढतात, पण त्यांचा पुतण्या ज्याच्याकडे मुंबई शहराचं प्रदेशाध्यक्षपद होतं मुंबई शहराचं, ते सोडून त्यांनी बंडखोरी केली आणि अपक्ष म्हणून उभा राहिला. पण दोन्ही राजकीय पक्षांची हिंमत नाही यांना विचारण्याची, विजयकुमार गावित आणि छगन भुजबळांना, की तुम्ही जर इतके ज्येष्ठ आहात तर तुमच्या घरातला व्यक्ती बंडखोर करते कशी? म्हणजे याचाच अर्थ असा की हे सगळं ठरून आहे आणि त्यांनीच म्हणायचं की हे व्यक्ती स्वातंत्र्य आहे. इकडे आमचे नाथाभाऊ आहेत, नाथाभाऊंची सून ही भारतीय जनता पक्षाची खासदार आणि मुलगी मात्र शरद पवारांच्या तिकडे आमदारकीला उभी राहते. एकाच घरामध्ये तुम्ही प्रमुख असताना तुमच्या घरातले 2 व्यक्ती या 2 वेगवेगळ्या तिकिटांवर कसे लढू शकतात? आणि म्हणून हे जे व्यक्ती स्वातंत्र्य आहे हे सुद्धा एक प्रकारचं ढोंग आहे असं मला म्हणायला.
सर, मला एक प्रश्न पडलाय. घराणेशाहीतून आलेले उमेदवार आणि बिगर घराणेशाहीतून किंवा नव्याने आलेले उमेदवार, हे दोन उमेदवार किंवा हे दोन आमदार जेव्हा प्रश्न मांडतात समाजाचे काही, त्यांमध्ये काही फरक दिसतो का तुम्हाला?
तसा मागच्या याचा अभ्यास केलेला नाही मी, पण आता हे जे 89 निवडून आलेत आता, तर त्यांच्याकडे त्या नजरेने नक्कीच बघता येईल की काय पद्धतीचं ते मांडतात. पण त्यात काय फार फरक पडत नसावा असं मला वाटतं की थोडंसं शहरी भागातले जे आमदार आहेत ते थोडंसं नागरीकरणाच्या बाजूचे प्रश्न मांडतील आणि हे याचे मांडतील. पण एक कॉमन मुद्दा असा आहे की मागच्या विधानसभेमध्ये 93% उमेदवार घराणे कोट्याधीश होते. घराणेशाहीचे उमेदवार हे प्रचंड श्रीमंत असतात आणि शहरातले धनिकही प्रचंड श्रीमंत असतात. तर यांना गोरगरिबांची कितपत दया येईल किंवा सर्वसामान्यांचे प्रश्न कितपत मांडतील याच्याबाबत मात्र स्पष्टता आहे की ते काही फार त्यांना ते कणव असेल असं वाटत नाही. याचं कारण त्यांचा जगण्याचा स्तरच इतका वरचा आहे की स्थलांतरित मजूर असतील, शहरामधले झोपडपट्टीवासी असतील, फुटपाथवरचे फेरीवाले, यांच्याबद्दल हे काही प्रश्न मांडतील याची काही मला गॅरंटी वाटत नाही.
सर, तुम्ही मागच्या निवडणुकीतही अभ्यास केला होता आणि याही निवडणुकीत अभ्यास केला. काय असं केलं पाहिजे जेणेकरून ही राजकीय घराणेशाहीला अटकाव किंवा अडवता येईल?
खरं तर या घराणेशाहीला अटकाव करायचा असेल तर पक्ष पद्धती आपली बळकट झाली पाहिजे. आज जी आपली व्यक्ती केंद्रित लोकशाही आहे, म्हणजे आज आपण व्यक्तीच्या नावाने पक्ष ओळखतो, तर तालुक्यात पण त्या व्यक्तीच्या नावाने तो पक्ष ओळखला जातो. म्हणजे पक्ष माहीत नसतो, परंतु यांचं प्रस्थ या तालुक्यात आहे. तर हे व्यक्तीचं प्रस्थ कमी करायचं असेल तर पक्ष पातळीवर संघटन मजबूत करायला पाहिजे. म्हणजे आज मला सांगा, कम्युनिस्ट पक्षासारखा पक्ष आहे, आपल्याला माहीत तरी असतं का त्यांचा तालुका अध्यक्ष कोण आहे, जिल्हाध्यक्ष कोण आहे? कारण ते त्यांनी व्यक्तीचं महत्व कमी करून टाकलंय आणि एकूण पक्षाच्या स्ट्रक्चरचं महत्व वाढवलेलं आहे. या उलट अगदी भारतीय जनता पक्षाने ब्रँड निर्माण केले वेगवेगळ्या प्रकारचे आणि त्याच्यामुळे व्यक्तींना महत्व आलं, घराण्यांना महत्व आलं. तर याच्यावर काय करायला पाहिजे की सदस्य नोंदणीनंतर गाव पातळीची कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी या कार्यकारिणी मजबूत करत पुढे पुढे जाणं आणि त्यानंतर मग पक्ष मजबूत, त्याच्यानंतर त्यांनी निर्णय घेणं, त्यांनी उमेदवार ठरवणं, असं एक करायला पाहिजे. त्यानंतर विचाराचा गाभा पक्का करायला पाहिजे. म्हणजे कार्यकर्त्यांचं प्रबोधन घेणं, म्हणजे हे घराणेशाहीचे लोक जे पक्ष बदलतात तर त्यांना अजिबात स्थान नाही दिलं पाहिजे. म्हणजे बलराज मधोक जेव्हा दिल्लीमध्ये होते जनसंघाचे अध्यक्ष आणि त्यांनी पक्ष सोडला तर त्या पुढच्या निवडणुकीत त्यांना मतच पडली नाही. तर तसं असलं पाहिजे की घराणेशाहीचा माणूस जर पक्ष सोडून गेला तर त्याला कोणीच मत द्यायचं नाही. अशा पद्धतीचं पक्ष स्ट्रक्चर मजबूत करायला पाहिजे. आणि घटना दुरुस्ती लेवलला मला असं वाटतं की आपण जसं अमेरिकेमध्ये आहे की एका व्यक्तीला 2 वेळाच निवडणूक लढवता येईल, किंवा आपल्याकडे सहकार कायद्यात आहे की अध्यक्षपद तुम्हाला फक्त 2 वेळाच घेता येईल कारखान्याचं किंवा बँकांचं, तर सेम आपण विधानसभा लोकसभेला असं का करू नये? त्यासाठी अशी घटना दुरुस्ती व्हायला हवी की कुटुंब हे एकक मानायचं, म्हणजे वडील, पत्नी, त्यानंतर मुलगा मुलगी हे एकक मानून त्याच्यानंतर आपल्याला त्यांना फक्त 2 निवडणुका लढवता येतील अशा पद्धतीची दुरुस्ती करायला पाहिजे. कारण आपण जर व्यक्तीने 2 निवडणुका लढवायच्या असं म्हटलं तर वडील दोनदा, आई दोनदा, मुलगा दोनदा, मुलगी दोनदा, अशा 8-8 वेळा ते परत निवडणुका लढवतील. त्याच्यामुळे अशी घटना दुरुस्ती व्हायला पाहिजे. आता ते कठीण आहे, परंतु जसं आज आपण किमान चर्चेला तोंड फुटले तर किमान कार्यकर्त्यांचा दबाव आणि समाजाचा दबाव जर झाला, एकेकाळी मंत्रिमंडळामध्ये 100-100 मंत्री करत होते लोक, पण जेव्हा त्याच्यामध्ये हा मुद्दा आला की बाबा तुम्हाला इतकेच मंत्री करता येतील एकूण सदस्यांच्या, तर त्याला अटकाव बसला. तशा पद्धतीच्या घटना दुरुस्तीचा फॉलोअप आपण करायला पाहिजे.
सर, पण आपल्याला वर्षानुवर्ष एक गोष्ट दिसते की घराणेशाहीबद्दल अनेकांना आक्षेप असतो, प्रत्येक निवडणुकीत हा चर्चेचा पण विषय असतो. पण जेव्हा या घराणेशाहीतून आलेले उमेदवार जेव्हा निवडणूक लढवतात तेव्हा त्यांना फारसा विरोध होत नाही स्थानिक लेवलला आणि त्यांना भरघोस मतांनी निवडून देखील दिलं जातं. या विसंगतीबद्दल काय करायचं? म्हणजे लोकांनीही स्वीकारली आहे घराणेशाही.
हा, बरोबर आहे. लोकांची आणि कार्यकर्त्यांची गुलाम मानसिकता आहे, ही तर वस्तुस्थिती आहेच की थोडंसं आपल्याकडे थोडंसं एक श्रद्धेचा भाग पण असतो किंवा यांचा मुलगा आहे, यांचा नातू आहे, अशा पद्धतीची जी संस्थान आपली राजाप्रतीची निष्ठा असायची किंवा संस्थानिकांप्रती ही असायची, आजही या संस्थानिकांना लोक कुर्निसात घालतात, प्रणाम करतात, तर तो श्रद्धेचा भाग नंतर घराण्यातही परावर्तित होतो किंवा यांचा नातू, यांचा मुलगा, अशा टाईपचा हा एक भाग झाला. पण दुसरा त्यातला एक भाग असा आहे की यांनी सत्तेवरची मांड इतकी बळकट केली असती त्या तालुक्यामध्ये की एकतर अनेक वर्ष यांच्या घरात आमदारकी असल्यामुळं किंवा खासदारकी असल्यामुळं एकतर मोठं नेटवर्क तयार झालेलं असतं. 2-2, 3-3 पिढ्याची सत्ता असल्यामुळे प्रत्येक गावात प्रत्येक घरात संपर्क निर्माण झालेला असतो की यांनी आमच्या वडिलांबरोबर काम केलं, यांनी आमच्या आजोबांबरोबर काम केलं. दुसरी गोष्ट, सत्तेतून पैसा प्रचंड छापलेला असतो, कारण अनेक वर्ष सत्ता केंद्रीकरण असल्यामुळे पैसा असतो. त्या पैशाने संस्था काढलेल्या असतात, म्हणजे साखर कारखाना, सूतगिरणी, बँका, पतसंस्था, शैक्षणिक संस्था काढलेल्या असतात. त्याच्यामधून मोठ्या प्रमाणावर पैसा तयार होतो आणि तिथे कर्मचारी नेमलेले असतात. ते कर्मचारी सुद्धा भरताना असे गावनिहाय भरलेले असतात किंवा त्यांनी निवडणुकीत आपला कार्यकर्ता म्हणून काम केलं पाहिजे. मग ते कर्मचाऱ्याचेच कार्यकर्ते म्हणजे निवडणुकीच्या काळात पैसे वाटायचं काम हेच कर्मचारी करत असतात किंवा प्रचार करत असतात. आणि विरोधी पक्षाकडे यांचं जास्त लक्ष असतं की विरोधी पक्षातला माणूस थोडा मोठा व्हायला लागला की त्याला आपल्या सावलीत घ्यायचं, कुठेतरी संस्थेवर त्याला पद देऊन त्याला शांत करायचं किंवा त्याला एकदम कमजोर करून टाकायचं, कारण यांच्याकडे पैसा प्रचंड असतो. म्हणून या मतदारसंघातली लढाई विषम असते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग अशा विषम लढाईमध्ये सातत्याने घराणेशाहीमधला माणूस निवडून येतो आणि आपण म्हणतो मतदारांनी मोहर उमटवली, पण ती स्पर्धाच निकोप नाहीये ना, हा खरा.
सर, घराणेशाहीवर टीका करणाऱ्यांच्या विरोधात एक आर्ग्युमेंट केलं जातं नेहमी की घराणेशाही कुठल्या क्षेत्रामध्ये नाहीये, म्हणजे बिझनेसमध्ये आहे, एखाद्या व्यावसायिकाने आपला स्वतःचा बिझनेस वाढवला तो त्यांचा बिझनेस पुढे चालवण्यासाठी तो त्याच्या मुलालाच प्राधान्य देणार, तो शेजारच्या घरातल्या मुलाला थोडीच प्राधान्य देणार. अशा पद्धतीचं सगळ्याच क्षेत्रांमध्ये जी घराणेशाही आहे ती राजकारणीत आहे, त्यात वेगळं काय, असं एक आर्ग्युमेंट केलं जातं. त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
बरोबर. ती घराणेशाही पण समर्थनीय नाहीये. म्हणजे समजा आता उद्योग व्यवसायामध्ये समजा इतके शेअर्सदार असताना तुम्ही तुमच्या मुलाकडेच त्याचं कंपनीचं प्रमुख पद देणं हे आक्षेपार्हच आहे, पण त्या सदस्यांनी त्याच्या विरोधात बोललं पाहिजे. पण मला असं म्हणायचं की समजा संगीत घराण्यामध्ये, संगीतामध्ये घराणे आहे, पत्रकाराचा मुलगा समजा पत्रकार झाला, लेखकाचा मुलगा लेखक झाला, चित्रकाराचा मुलगा चित्रकार झाला, याचा फटका लोकशाही व्यवस्थेला बसत नाहीये, म्हणजे बसला तरी खूप दुरून बसतोय. इथे थेट लोकशाही डॅमेज होते, हा महत्वाचा मुद्दा आहे. या दोन गोष्टी आपण दोन्हीचा फरक लक्षात घेतला पाहिजे. की समजा सामाजिक क्षेत्रामध्ये समजा एकाच कुटुंबामध्ये पुन्हा मुलांनी समाज त्याचं NGOचं नेतृत्व केलं तर त्याचा त्या सामाजिक कामाला फटका बसेल त्याची क्षमता नसल्यामुळे. पण इथे प्रॉब्लेम हा आहे की लोकशाही व्यवस्था डॅमेज होते. आपण राजेशाहीकडून संस्थानांकडे आलो, संस्थान खालसा करून आपण लोकशाहीकडे आलो, एक व्यक्ती एक पद एक मत स्वीकारलं, तर मग लोकशाही व्यवस्थेमध्ये आपण जी समान संधीची भाषा केली त्या समान संधीला छेद बसतोय ना, लोकशाहीचं विकेंद्रीकरण इथं थांबलंय, हा माझा मुद्दा आहे. आणि म्हणजे दोन तुलना गैरलागू आहे. म्हणजे समजा हृदयनाथ मंगेशकरांची मुलगी ती राधा, ती गाते, याचा लोकशाहीला काय फटका आहे डायरेक्ट, बरोबर आहे. पण इथं मात्र काय आहे की समजा तुम्ही लोकशाही एवढ्या सगळ्या मतदारसंघांमध्ये तुम्ही दाबून धरलेली, एक ब्लॉकेज निर्माण केलेला आहे, पाणी वाहत होत नाहीये आणि त्याच त्याच घराण्यांमध्ये सत्ता राहिल्यामुळं आज या वंचित समूहातल्या ज्या मुलांमध्ये ॲस्पिरेशन्स आहेत त्यांना तुम्ही नेतृत्वाची संधी नाकारताय. हा बेसिक फरक त्याच्यातला लक्षात घेतला पाहिजे आणि एका व्यापक परिप्रेक्ष्यामध्ये याच्याकडे बघितलं पाहिजे की लोकशाहीमध्ये जर तुम्ही समान संधीची भाषा केली तर मग ती एका कुटुंबातच का केंद्रित झाली, लोकशाही का कुंठित झाली, हा माझा मुद्दा आहे. आणि म्हणून इतर तुलना गैरलागू होत असं
तर याबाबत मतदारांनी काय विचार केला पाहिजे? म्हणजे मी समजा माझं उदाहरण घेतो, मी उमेदवार समोर कोण आहे असं जेव्हा बघतो तेव्हा त्याचं शिक्षण किती झालेली आहे, त्याने आपल्या भागामध्ये कामं किती केलेली आहे आणि तो किती सुसंस्कृत आहे, या सगळ्या क्रायटेरिया तपासताना घराणेशाहीतून तो उमेदवार किती आलेले आहे या गोष्टीला किती महत्व द्यावं?
मला तर असं वाटतं की घराणेशाहीला आपण खूप मोठा वाटा सत्तेमध्ये दिलेला आहे, त्यामुळे इथून पुढचे काही वर्ष घराणेशाही नको अशाच प्रकारे मतदान केलं पाहिजे की घराणेशाहीचा उमेदवार असेल तर तो कितीही चांगला असेल तरी त्याला पाडा, अशीच भूमिका घेतली पाहिजे काही वर्ष तरी इथून पुढे, म्हणजे जोपर्यंत हा बॅलन्स तयार होत नाही. कारण तुमच्या घराण्याकडे काही खूप गेलंय की नाही, म्हणजे आरक्षणाची जी आपली भूमिका आहे की एका विशिष्ट समूहाला आजपर्यंत सगळ्या संधी मिळाल्या म्हणून त्यांनी काही काय थांबावं आणि आता ज्यांना आजपर्यंत मागच्या पिढ्यांमध्ये काही मिळालं नाही त्यांना संधी मिळाली पाहिजे. ही जी आपण सामाजिक न्यायाची भूमिका आरक्षणाच्या बाबतीत घेतो तसाच दृष्टिकोन आता इथून पुढे घेतला पाहिजे की तुम्ही पुष्कळ चांगले असाल, तुम्ही पुष्कळ हुशार असाल, परंतु तुमच्या घराण्याला इतकी सत्ता मिळालेली आहे आणि म्हणून सत्तेचा बॅलन्स निर्माण होण्यासाठी जे ज्यांना बॅकग्राऊंड नाही अशा माणसांना आपण जर संधी दिली अगदी ग्रामपंचायतीपासून तर खासदारकीपर्यंत, तर एक पुढचे 5-10 वर्ष हा अजेंडा जर ठेवला तर मला वाटतं की महाराष्ट्राचं हे जे सरंजामीकरण झालं राजकारणाचं, जे टोळीकरण झाले किंबहुना ही जी कुंठित अवस्था आली तर त्याच्यामध्ये एक प्रकारची समानता आहे. शिक्षणात आपण समानता आणली, सामाजिक न्यायाच्या अर्थात आपण वेगवेगळ्या आरक्षणातून समानता आणली, मग राजकारणात समानता का नको? आणि म्हणून हा राजकारणातल्या सामाजिक न्यायाचा विचार आहे, या भूमिकेतून याच्याकडे बघितलं पाहिजे असं.
तर तुम्ही म्हणालात हा अजेंडा आपण पुढे आणला पाहिजे, पण हा अजेंडा पुढे आणणार कोण? कारण की तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे इतर पक्ष आहेतच, म्हणजे घराणेशाहीचे किंवा घराणेशाही कोण जास्त चालवतं हे बघताना इतर पक्षांची आपण उदाहरणं देतो, पण घराणेशाहीच्या विरोधात बोलणारा भारतातला आता सर्वात मोठा पक्ष जो सांगितला जातो भारतीय जनता पक्ष, तोही त्याही पक्षाने या विधानसभा निवडणुकांमध्ये घराणेशाहीचा अवलंब केला, सर्वात जास्त उमेदवार त्या पक्षाने दिले. तर हा मुद्दा अजेंड्यावर कसा येईल? म्हणजे या मुद्द्याला, घराणेशाहीच्या मुद्द्याला कुठलाच पक्ष किती रिस्पॉन्स देईल? काय म्हणणं आहे तुमचं यावर?
बरोबर आहे. पूर्वी कसं व्हायचं की काँग्रेस राष्ट्रवादीकडे घराण्याची जास्त लोक असायचे, त्यामुळे मग भारतीय जनता पक्ष, शिवसेना हे सातत्यानं घराणेशाही विरुद्ध बोलायचे. म्हणजे 1995ची जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर घराणेशाही विरोधी मतदान लोकांनी केलं आणि अगदी सर्वसामान्य शिवसैनिक जे आहेत की अगदी कोणी कुणाचं टायरचं दुकान होतं, कोणी अगदी गरीब घराण्यातला होता, यांना बाळासाहेब ठाकरेंनी उमेदवारी दिली आणि निवडून आणलं. म्हणजे 95, 90 आणि 95 या दोन निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणावर एक घुसळण झाली महाराष्ट्रामध्ये की सर्वसामान्य कुटुंबाची मुलं राजकारणामध्ये आली. पण आज असं झालंय की भारतीय जनता पक्ष शिवसेनेची सरकार आल्यानंतर त्यांच्याकडे घराणेशाही शिफ्ट झालेली, म्हणजे घराणे तिकडे गेलेली आहे, त्यामुळे ते आता बोलणार नाहीत. आणि जे बोलू शकतील ज्यांच्याकडे घराणेशाही म्हणजे आता कम्युनिस्ट पक्ष आहे किंवा आम आदमी सारखा पक्ष आहे, पण यांची महाराष्ट्रातील ताकद मर्यादित आहे. तेव्हा मला असं वाटतं की आपल्यासारख्या सजग नागरिकांनी याच्याबद्दल सातत्यानं बोलत राहिलं पाहिजे आणि त्या त्या पक्षातल्या कार्यकर्त्यांची खरी भूमिका आहे. म्हणजे आपण असं म्हणतो की ज्याच्यावर अन्याय होतो त्याचीच तक्रार नसेल तर आपण काय करणार? म्हणजे प्रत्येक पक्षातले जे कार्यकर्ते आहेत समजा की आता एक आमदार उठतो आणि डायरेक्ट त्याच्या एक 25 वर्षाच्या मुलाला तिकीट देतो आणि 50-50 वर्ष त्याच्याबरोबर काम केलेला जो सिनियर कार्यकर्ता आहे की जो त्याच्या वयाच्या दुपटीनं मोठा आहे त्याला मात्र तिकीट दिलं जात नाही. याच्याबद्दल राग त्या कार्यकर्त्याला यायला पाहिजे ना, आपल्याला येऊन काय उपयोग. आणि म्हणून प्रत्येक पक्षातल्या कार्यकर्त्यांनी बंड करायला पाहिजे. प्रत्येक पक्षातल्या कार्यकर्त्यांनी असं म्हटलं पाहिजे की ठीक आहे, आजपर्यंत आम्ही सतरंजा उचलल्या, आता आम्ही सतरंजा उचलणार नाही, आम्ही आता मात्र इथून पुढच्या काळामध्ये आक्रमक भूमिका घेणार आणि ग्रामपंचायतीपासून वरपर्यंत तुमच्या घरात नाही तर आम्हाला तिकीट मिळायला पाहिजे. हे बंड तिथून झालं पाहिजे. दुसरा भाग असा की आज आपण आता मीडियाच्या माध्यमातून तुम्ही आज ही मुलाखत घेताय, तर अशा पद्धतीने किमान जागरण तर व्हायला पाहिजे. आज ही सगळी आकडेवारी एकत्र मांडल्यामुळे किमान घुसळण सुरू झाली विचार विश्वामध्ये, तर त्या प्रकारची घुसळण एक प्रकारे व्हायला पाहिजे. आणि तिसरा मुद्दा हा की घटना दुरुस्तीसाठी दबाव आपल्याला निर्माण केला पाहिजे, जो एक ज्याला आपण सोशल वर्ग म्हणतो किंवा सिव्हिल सोसायटी म्हणतो किंवा काही समजा कम्युनिस्ट खासदार आहेत किंवा लोकसभेतले असेच काही जण आहेत ना ज्यांना असं वाटतं हो नाही, तर त्यांच्याकडे आपण खाजगी विधेयक देऊन त्यांनी या प्रकारे हे करायला पाहिजे. आता मी स्वतः सगळ्या प्रदेशाध्यक्षांना एक काही दिवसात पत्र लिहितोय की सर्व पक्षाच्या प्रदेशात की किमान 2024 गेलं पण 2029च्या निवडणुकीसाठी तुम्ही आत्तापासून पायाभरणी करा आणि त्यांनी घराणेशाहीच्या उमेदवारांना रिप्लेस कसं करता येईल आणि त्या ठिकाणी नवे उमेदवार कसे टाकता येईल. म्हणजे राजकीय पक्षांची पण अपरिहार्यता मी समजू शकतो की स्पर्धा इतकी तीव्र आहे की तुम्हाला निवडताना जो निवडून येईल हा इलेक्ट्रोल मेरिट तुम्हाला लावावा लागतो आणि मग तिथं कोण स्ट्रॉंग आहे त्याला तुम्ही तिकीट देता, म्हणजे घराण्यांच्या मागे राजकीय पक्ष फिरत असतात. तर ते चित्र बदलण्यासाठी आता हे जे 237 मतदारसंघ मी पॉइंट आउट केलेत, तर त्या त्या ठिकाणी पर्यायी उमेदवाराची चाचपणी राजकीय पक्षांनी आतापासून करावी. याच्यामधून राजकीय पक्षांना हे ब्लॅकमेल करणार नाहीत ना, कारण पक्षांतर ज्या करण्यात प्रमाण कोणाच जास्त आहे, घराणेशाहीच्याच उमेदवारांचं जास्त आहे. आणि म्हणून हे जे वेठीला धरतात राजकीय पक्षांना, त्यातून राजकीय पक्षांची पण सुटका होऊ शकेल.
सर, शेवटचा प्रश्न, तुम्ही आता ज्या स्पर्धेचा उल्लेख केला, हीच स्पर्धा, या स्पर्धेमुळेच घराणेशाही फोफावते का, असा मला प्रश्न विचारायचा. म्हणजे उदाहरणार्थ निवडून येण्याची क्षमता बघितली जाते, उमेदवार तिकीट देताना निवडून येण्याची क्षमता बघितली जाते आणि हा क्रायटेरिया जर का पूर्ण केला तर उमेदवार घराणेशाहीचा असला तरी चालतो. म्हणजे पक्षांनी निवडून येण्याच्या क्षमतेकडे पाहिलं पाहिजे का?
आता ती त्यांची अपरिहार्यता आहे, कारण त्यांना सत्तेच्या स्पर्धेमध्ये टिकायचंय. पण तेच कारण नाही ना. आता मला सांगा की ज्यावेळी काँग्रेसचा एक हाती सत्ता महाराष्ट्रामध्ये होती, आपण असं म्हणायचो की दगड उभा केला तरी काँग्रेसचा शिक्का असेल तर निवडून येतो, असं गमतीने म्हटलं जायचं त्या काळामध्ये. तर अशा कालखंडामध्ये काँग्रेसला संधी होती ना प्रयोग करण्याची, पण काँग्रेसनेच त्यावेळी हे सगळे सरंजामदार तयार केले ना, की हे साखर सम्राट, सहकार सम्राट, शिक्षण सम्राट हे काँग्रेसच्या काळात तयार झालेले आहेत. तेव्हा तर काँग्रेसला काही स्पर्धा नव्हती, तेव्हा भाजप सेना सुद्धा स्पर्धेमध्ये नव्हती. त्यामुळे घराणेशाही ही केवळ स्पर्धेमुळे तयार वाढली असंही म्हणता येत नाही. आज त्यांची अपरिहार्यता आहे. पण तुम्ही प्रयोग करा ना, 29 पर्यंत तुम्हाला संधी आहे. तुम्ही नव्या नव्या लोकांना, म्हणजे आता काँग्रेस राष्ट्रवादीला तर मोठी संधी आहे की आज तुमचं इतकं मोठं पानिपत झाल्यानंतर आता तुम्ही नव्यानं पुनर्बांधणी करताना घराणेशाही विरहित बांधणी केली पाहिजे आणि त्या मुलांना पक्ष संघटना बळकट केल्या पाहिजे, तुमच्या विद्यार्थी संघटना बळकट केल्या पाहिजे, युवक संघटना बळकट केल्या पाहिजे, महिला आघाड्या बळकट केल्या पाहिजे आणि त्याच्यामधून काही नवं नेतृत्व तुम्हाला सापडतंय का या दृष्टीनं केलं पाहिजे ना. आज RR पाटलांसारखं नेतृत्व समजा Sharad Pawar आंनी त्या काळात शोधलं, किंवा आता इकडे राम सातपुते भारतीय जनता पक्षामध्ये निवडून आले, किंवा जनसंघातून आलेले भारतीय जनता पक्षामध्ये, शिवसेनेमधले असे अनेक जण आहेत ना की ज्यांना राजकीय पार्श्वभूमी नाही पण ते पुढे आले आणि चांगलं काम करून दाखवलं त्यांनी. पण तुम्ही परत तिथे घराणेशाही का? RR Patil गेले तर त्यांच्या मुलाला तुम्ही तिकडे देता, म्हणजे परत तुम्ही <laughs> म्हणजे सामान्य म्हणून ज्याला राजकारणात आणलं त्याच्याच घरात परत तुम्ही घराणेशाही सुरू करा. तर हा जो राजकीय पक्षांना हा जो कॉन्फिडन्स वाटत नाहीये की घराणे विरहित आम्ही जर उमेदवारी दिली तर काय होईल, तर तुम्ही तशा पद्धतीनं मांडणी केली पाहिजे. कम्युनिस्ट पक्ष राहिला ना सत्तेत इतकी वर्ष, तर अशा प्रकारे जर हे होऊ शकलं तर ते होईल. म्हणून याच्यासाठी एक इच्छाशक्ती तयार करणे, एक वातावरण तयार होणार. आज किमान आपण या चर्चेची सुरुवात केली, ठीक आहे, 10 वर्षानंतर त्या गोष्टी होतील, पण किमान त्याच्याबद्दल बोललं गेलं पाहिजे सातत्यानं आणि राजकीय पक्षांच्या अंतर्गत पण कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन ही चर्चा घडवली पाहिजे. पण आज कार्यकर्तेच लाचार आहेत, हा माझा आरोप आहे की कार्यकर्तेच लाचारीनं दादा भाऊ ताई करत राहतात आणि त्यांच्या पुढे पुढे करत उलट राजकीय पक्ष नेत्यालाच ते आग्रह करतात की आता आपला दादा तरुण झालाय, त्याला जरा ते लक्ष घालायला सांगा, त्याला ऍक्टिव्ह करा, कारण त्यांना माहित असतं की आपल्याला त्याच्या हाताखाली काम करायचं, तर मग आपण रांगेत सगळ्यात पुढे असलं पाहिजे. तर कार्यकर्त्यांची मानसिकता सुद्धा बदलण्याची गरज आहे असं.
सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात. राजकारणाबद्दल बोलताना राजकीय घराणेशाहीबद्दल आता फारसं कोणी बोलत नाही, त्याबद्दल तुम्ही अभ्यास केलात आणि आमच्या द पॉलिटिक्सशी बोललात, याबद्दल आपले खूप खूप आभार. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू.
धन्यवाद.